उमेश बापूराव पाटील यांच्या शेतात यांनी shevga पीक लावलं आहे, तर यांनी कुठल्या प- मार्गदर्शन घेतलं आणि कुठले औषधं वापरले, त्यांना किती उत्पन्न येतं आहे, आपण हे त्यांच्याकडे जाणून घेऊ. तुमचं नाव सांगा दादा.
माझं नाव उमेश बापूराव पाटील, राहणार उंदीरखेडे, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव. माझा मोबाईल नंबर आहे चौऱ्याऐंशी पाचशे शहाण्णव सव्वीस नऊ सव्वीस. शेतकरी मित्रांनो, मी आमच्या गावात जवळजवळ तीस लोकांनी shevga shevga लागवड केलेली आहे. तीसपैकी एकही शेतकरी सक्सेसफुल झाला नाही, उत्पन्न घेऊ शकला नाही.
नाही, असं तर लाव.
पण तीसपैकी मी एक एकटा शेतकरी असा आहे, मी जिद्द केली आणि shevga उत्पादन घेऊ या हेतूने मी shevga लागवड केली. पण पहिल्या वर्षी मला कुठलाही अनुभव नव्हता, काय करायचं, कशी फवारणी करायची, मार्केटिंग कशी राहील, कोण माल घेईल, कोण व्यापारी येईल, मजूर कसा भेटेल, औषधी कुठून आणायच्या, असल्या प्रकारचं ज्ञान नसल्यामुळे पहिल्या वर्षी हे उत्पादन माझं मी फेल ठरलो. पण दुसऱ्या वर्षापासून ज्या वेळेस बाव बावस्कर डॉक्टर बावस्कर यांच्या टेक्नॉलॉजीप्रमाणे मला कोणीतरी शेतकऱ्याने अ, अमोल पाटील यांचा नंबर दिला आणि अमोल पाटलांचा नंबर घेऊन मी ज्यावेळेस त्या अमोल पाटलांना
नाव टेक्नॉलॉजी फोन केला.
फोन केला त्यावेळेस त्यांना सांगितलं की मला shevga उत्पादन घ्यायचं आहे, पण माझ्याकडनं घेतलं जात नाही. म्हणून ते फोन करताबरोबर दुसऱ्या दिवशी आले. आल्यानंतर शेतामध्ये त्यांनी शेवग्याची पाहणी केली. ठिकठिकाणी पाला फुलगळ होत होती, शेंगा या अ, लालसर पडत होत्या. तर ते आल्याबरोबर त्यांनी सर्व प्रकारचं डॉक्टर बावस्कर टेक्नॉलॉजीचे सर्व औषधी मला दिलेले आहेत. शाईपनर दिलेलं आहे, हार्मोनियम दिलं आहे, प्रिझम दिलेलं आहे, जर्मेटर दिलेलं आहे. ते मी फवारणी केली आणि लिक्विडद्वारे सोडलं. त्याप्रमाणे आज मी शेवग्याचं उत्पन्न एवढं घेतो आहे की एका तोड्याला माझे पन्नास ते पंचावन्न क्विंटल shevga हा आर्वीचे व्यापारी परवीन माडी यांच्याकडे जातोय, त्यांना विचारून घ्या. मित्र, मी शेतकऱ्यांना एवढंच सांगेल की शेवगाचं उत्पन्न घ्या आणि अमोल पाटील डॉक्टर बावस्कर टेक्नॉलॉजीचे जे अमोल पाटील आहेत यांचं मार्गदर्शन घ्या.
बावस्कर
लाखो रुपयाचं उत्पन्न झाल्याशिवाय राहणार नाही. मी आतापर्यंत एस फोर वगैरे इतर <clears throat> उत्पन्न घेत होतो, माझ्यावर पंचवीस लाख रुपये कर्ज झालं. पण हेच जर शेवग्याचं उत्पन्न दहा वर्षापूर्वी मी घेतलं असेल घेतलं असतं तर पन्नास बिघे जमीन मी आज स्वतः मालकीने विकत घेऊ शकलो असतो. एवढं शेवग्याचं उत्पन्न आहे. म्हणून शेतकऱ्यांना मी सांगतो, भुराटची आणि हलकी जमीन असेल तिथं shevga लागवड करा आणि लाखो रुपयाचं उत्पन्न घ्या.
ॲव्हरेज किती निघतो आता?
ॲव्हरेज आता जवळजवळ मी तुम्हाला सांगतो चाळीस ते पंचेचाळीसचा ॲव्हरेज निघतोय या वर्षाला आणि अजून मी ॲव्हरेज वाढवून दाख दाखवेल, कारण डॉक्टर बावस्कर या टेक्नॉलॉजीच्या अमोल पाटलांचं मार्गदर्शन घेऊन मी निश्चित ॲव्हरेज वाढवेल. मित्रो, म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की shevga लागवा आणि डॉक्टर बाविस्कर टेक्नॉलॉजीच्या अमोल पाटील यांचे मार्गदर्शन घ्या. जय जवान, जय किसान.